नमस्ते, मी नितीन भाऊ बडेकर. हातराळा बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या वसतिगृहातील विषबाधा प्रकरणी समाज कल्याण अधिकारी जबाबदार, डीपीआयच्या जिल्हाध्यक्ष शीतल खरात. Hadara News network. विटा येथील वसतिगृहात झालेली विषबाधे प्रकरणी समाज कल्याण अधिकारी यांना जबाबदार धरून त्यांची खातेनिहाय चौकशी करून कारवाई करावी, तसेच ठेकेदारांच्यावरती फौजदारी कारवाई करावी, अशी मागणी डेमोक्रॅटिक पक्षाच्या सांगली जिल्हाध्यक्ष शीतल खरात यांनी केली.
नमस्कार, मी शीतलताई खरात, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी जिल्हाध्यक्ष. आज विटा येथे शासकीय वसतिगृहामध्ये मुलांना जी विषबाधा अन्नातून विषबाधा जी झाली आहे, त्याला सर्वस्वी जबाबदार हे समाज कल्याण अधिकारी आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे वसतिगृह, मुलांचे वसतिगृह आहे आणि या वसतिगृहाला समाज कल्याण अधिकारी भेट देत नाहीत. त्या मुलांचे जेवण, अन्न हे सकस आहार आहे की नाही, ते योग्य दर्जाचे आहे का नाही, याची ते चौकशी करत नाहीत. त्यामुळे ही आज मुलांच्यावर वेळ आलेली आहे आणि आज ही सर्व मुले मृत्यूशी झुंज खेळत आहेत. त्यामुळे या सर्वस्वी या विषबाधा जी मुलांना झाली आहे, यांना समाज कल्याण अधिकारी जबाबदार आहेत. त्यामुळे या समाज कल्याण अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी व्हावी व या अधिकाऱ्यांना निलंबन व्हावं, एवढीच मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने मागणी करत आहे. धन्यवाद.